श्री स्वामी समर्थ. आषाढी एकादशीचा उपवास करणारा व्यक्ती हा विष्णू लोकामध्ये जात असतो, परंतु हा उपवास आपण योग्य पद्धतीने केला पाहिजे. त्याचप्रमाणे हा उपवास कधी सोडला जातो, कसा सोडला जातो, उपवास सोडण्याची योग्य वेळ कोणती आहे, उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियम पाळायचे आहेत, काही पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. त्याचप्रमाणे ज्या व्यक्ती उपवास करतात त्यांनी उपवासाला काही पदार्थ खाणे हे सुद्धा वर्ज्य करायचे आहे. अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम जर तुम्ही माझ्या चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सुद्धा लाईक नक्की करा. आषाढी एकादशी म्हणजे सर्व एकादशींची महाराणी, कारण आषाढी एकादशीला अतिशय महत्त्व आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आषाढी एकादशीला प्रत्येक व्यक्ती व्रत करत असतो, उपवास करत असतो आणि हा दिवस प्रामुख्याने पंढरपूरच्या विठ्ठलांना समर्पित असतो. या दिवशी विठ्ठलांची भक्ती केली जाते, उपासना केली जाते. जे विष्णू भक्त आहेत, जे शिवभक्त आहेत, जे विठ्ठलांचे भक्त आहेत, तर असे सर्व व्यक्ती हा उपवास आणि हे व्रत करत असतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपवास करण्याची योग्य पद्धत आपल्याला माहीत असायला हवी. उपवास करण्याची योग्य पद्धत म्हणजे काय, तर कमीत कमी आहार घेऊन जास्तीत जास्त नामजप करणे हेच एकादशीचे खरे व्रत मानले जाते. आणि ज्याला एकादशी घडते तो विष्णू लोकामध्ये जातो आणि आपल्याला एकादशी घडावी म्हणूनच आपल्याला काही नियम हे पाळलेच पाहिजेत. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या व्यक्ती उपवास करत आहेत त्यांनी कोणते पदार्थ खायला हवेत. ज्या व्यक्ती उपवास करतात तर त्यांनी दूध, दुधाचे पदार्थ, नारळ पाणी, खजूर, शेंगदाणा लाडू, गूळ खोबरे असेल, साबुदाणा खिचडी, वरीचे तांदूळ किंवा वरीच्या तांदळापासून बनलेले पदार्थ, ड्रायफ्रूट्स, मग त्यामध्ये काजू, मनुका, बदाम, तर असे ड्रायफ्रूट्ससुद्धा आपण खाऊ शकतो, चहा पिऊ शकतो, फळे खाऊ शकतो. परंतु हे सर्व उपवासाचे पदार्थ जरी आपण या उपवासाला खाऊ शकत असलो तरीसुद्धा काही अशी फळे आहेत की जी आपल्याला या उपवासाला खाणे टाळायचे आहे. ही फळे उपवासाला चालत नाहीत. त्यापैकी येतं ते म्हणजे जांभूळ आणि चिंच, हे मात्र आपल्याला खायचं नाही. तसेच आपण जे उपवासाचे पदार्थ बनवतो यामध्ये साधे मीठ न वापरता सैंधव मिठाचाच वापर करायचा आहे. पॅक केलेले ज्यूस, कोल्ड्रिंक्स हे सुद्धा आपल्याला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. तसेच मोहरीच्या तेलाचा वापर हा आपल्याला साबुदाणा खिचडी बनवताना किंवा इतर काही जर आपण उपवासाचे पदार्थ बनवणार असू तर यामध्ये अजिबात वापरायचं नाही, म्हणजे मोहरीचं तेलसुद्धा वर्ज्य करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इतरांचं उष्ट खायचं नाही. अगदी लहान बाळ असेल तरीसुद्धा त्याचं उष्ट आपण खायचं नाही, आपलं उष्ट इतरांना द्यायचं नाही. उपवासाचे आपल्याला पूर्णपणे पावित्र्य राखायचे आहे. बऱ्याच वेळेला घरामध्ये लहान मूल असतं आणि मग त्याला आपण साबुदाणा खिचडी देतो किंवा एखादा उपवासाचा पदार्थ देतो आणि ते थोडंसं खातं, तसंच शिल्लक ठेवताना आपण ते खातो, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. त्यामुळे ही गोष्टसुद्धा आपल्याला करायची नाही. आता हे झालं ज्या व्यक्ती उपवास करणार आहेत. आता उपवास न करणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा सात्विकच आहार घ्यायचा आहे. या दिवशी चुकूनही मांसाहार असेल किंवा तांदळाचा भात किंवा तांदळाचे पदार्थ, घेवडा, बार्ली, कांदा, लसूण, मोहरीचं तेल, तर हे उपवास न करणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा टाळायचं आहे. कारण सगळ्याच व्यक्तींना उपवास करणे शक्य होत नाही. काही अशा व्यक्ती असतात की ज्यांना हे व्रत उपवास करणे शक्य होत नाही, म्हणून त्यांनी सात्विक आहार घ्यायचा आहे, परंतु आपण जे पदार्थ सांगितले ते मात्र टाळायचे आहेत. एकादशीचे जे व्रत आहे तर याचे जर आपण पारण नीट केले नाही, म्हणजे योग्य पद्धतीने आपण उपवास सोडला नाही, तर मात्र हे व्रत फलित होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला एकादशी व्रताचे नियम हे आदल्या दिवसापासून म्हणजे दशमीपासून पाळायचे असतात. आता जेव्हा आपण उपवास सोडतो त्यावेळेला तुळशीचं पान तोंडात ठेवायचं आहे आणि पारण करायचं आहे. तसेच एकादशीच्या दिवशी तांदळाचा भात खाणे हे वर्ज्य जरी सांगितलेले असले तरीसुद्धा उपवास सोडताना मात्र तांदळाचा भात खाल्ला जातो. असे म्हणतात की एकादशीच्या दिवशी तांदूळ खाल्ल्याने रांगणाऱ्या जीवांचा जन्म मिळतो आणि हाच तांदूळ आपण उपवास सोडताना खाल्ल्यामुळे या योनीतून मुक्ती मिळते, त्यामुळे आपण भात खाऊ शकतो. उपवास जो आहे तर तो कसा सोडायचा आहे? उपवास जो आहे तर तो एकादशीच्या दुसऱ्या दिवशी सोडला जातो. आपण बघा इतर वेळेला जो उपवास करतो तर तो आपण संध्याकाळी सोडत असतो, परंतु एकादशीचा जो उपवास आहे तर तो मात्र आपल्याला दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. त्यामुळे आपल्याला दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. एकादशीचा दुसरा दिवस म्हणजे 7 जुलैला आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आता उपवास सोडण्याची यंदा जी वेळ असणार आहे, ज्याला आपण पारण वेळ म्हणतो, तर ती 2 तास 45 मिनिटे असणार आहे. तर या वेळेमध्ये आपल्याला हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. आणि यंदाची जी पारण वेळ आहे तर ती 7 जुलै 2025ला सोमवारी सकाळी 5 वाजून 29 मिनिटांपासून ते सकाळी 8 वाजून 16 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे 2 तास 45 मिनिटे या वेळेमध्ये आपण उपवास जो आहे तर तो सोडू शकतो. आता काही कारणाने या वेळेमध्ये उपवास सोडणे शक्य झाले नाही तर जेव्हा आपण उपवास सोडणार आहोत तर तेव्हा आपल्याला देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. परंतु ज्यांना उपवास सोडण्याचा शुभमुहूर्त हवा आहे तर त्यांनी सकाळी 5 वाजून 29 मिनिटांपासून ते 8 वाजून 16 मिनिटांपर्यंत या वेळेमध्ये उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. जे पदार्थ आपण उपवास सोडण्यासाठी बनवतो तर त्याचा आपल्याला अगोदर विठ्ठलांना, श्री विष्णूंना भोग लावायचा आहे. देवघरातील सर्व देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि हा नैवेद्य दाखवताना आवर्जून त्यावरती तुळशीपत्र ठेवायचं आहे. तुळशीशिवाय श्री विष्णू असतील किंवा विठ्ठल असतील नैवेद्य स्वीकारत नाहीत. तसेच गाईला गोग्रास द्यायचा आहे. आजूबाजूला गाय असेल, घरी गाय असेल, आवर्जून गोग्रास द्या. शक्य असेल तर यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. त्यानंतर उपवास सोडायचा आहे. आता उपवास आपण जेव्हा सोडतो तर तेव्हा शक्यतो दिवसभरामध्ये आपल्याला एक वेळेलाच जेवण करायचं आहे. त्यामुळे उपवास सोडताना आपल्याला व्यवस्थित जेवायचं आहे. रात्री पुन्हा आपण काही खाऊ शकतो किंवा दिवसभर आपण चहा वगैरे 1-2 वेळेला घेऊ शकतो, परंतु शक्यतो आपल्याला हा प्रयत्न करायचा आहे की आपण जेव्हा उपवास सोडतो तेव्हाच फक्त जेवण करावे.
उपवास सोडताना आपल्याला आवर्जून एक पदार्थ खायचा आहे. आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठी या पदार्थाला अतिशय मान आहे आणि तो म्हणजे वाघाटीची भाजी. जेवण बनवताना आपल्याला शक्य असेल तर तुपाचा वापर करायचा आहे. आता वाघाटी म्हणजे काय, तर याला म्हटलं जातं गोविंद फळ. आषाढी एकादशीला वारकऱ्यांना वाघाटीचे वेध लागतात आणि याच काळामध्ये ही फळे जी आहेत तर ती येत असतात. ह्या फळांचे वेल असतात जे इतर झाडांवरती वाढतात आणि ही जी फळे आहेत तर ती ठेचून फोडून त्याची भाजी बनवली जाते. आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा वाघाटी ही खूप महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपल्याला मिळाली तर आवर्जून वाघाटीची भाजी ही उपवास सोडताना खायची आहे. याचप्रमाणे हलका आणि सात्विक आहार घ्यायचा आहे. आपण इतर भाज्या बनवू शकतो, ज्वारीची भाकरी बनवू शकतो, खीर बनवू शकतो. तर असे पदार्थ जे आहेत तर ते आपण उपवास सोडण्यासाठी बनवू शकतो. फक्त आपल्याला सात्विक अन्नपदार्थ बनवायचे आहेत. आता उपवास सोडताना आपल्याला काही पदार्थ हे अजिबात खायचे नाहीत. कोणते? प्रामुख्याने येतो तो म्हणजे मांसाहार, कांदा लसूण, तसेच जेवण बनवण्यासाठी मोहरीचं तेल वापरायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे वांगी, मुळा, मसूर, तूर हे सर्व तामसिक अन्न आहे. तामसिक अन्न खाल्ल्यामुळे आपला क्रोध वाढतो, उत्तेजनता वाढते, नकारात्मकता वाढते आणि म्हणूनच धर्मशास्त्रामध्ये या गोष्टी पारण करताना वर्ज्य सांगितलेले आहेत. म्हणजेच उपवास सोडताना हे पदार्थ खाऊ नयेत. हा उपवास सोडताना आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. बऱ्याच वेळेला कामानिमित्त बाहेर जावे लागते, म्हणून सकाळी घाई गडबडीने चहा बिस्किटवरती उपवास सोडला जातो. परंतु असं न करता जेवण जरी करणे शक्य नसेल तरी नाश्ता जो आहे तर तो करायचा आहे. अन्यथा अपचन, ॲसिडिटी, डोकेदुखी यासारखे त्रास होऊ शकतात. चहा कॉफी पिणे आपल्याला टाळायचे आहे, कारण यामुळे पित्त वाढू शकते. मसालेदार तेलकट पदार्थ खाणे टाळायचे आहे. आवर्जून आपल्याला खीर जी आहे तर ती मात्र खायची आहे. खिरीमध्ये प्रथिने आणि कर्बोदके असतात, यामुळे शरीराला ऊर्जा मिळत असते. उपवास सोडताना काही नियमसुद्धा पाळायचे आहेत, जसं की उपवास सोडण्या अगोदर 20 मिनिटे एक ग्लास कोमट लिंबू पाणी आपल्याला घोटघोट प्यायचं आहे. यामुळे पोटाचा pH आपला सामान्य राहतो. तसेच आंघोळ न करता उपवास सोडायचा नाही. उपवास सोडण्यासाठी जे पदार्थ बनवतो त्याचा अगोदर देवांना नैवेद्य दाखवायचा आहे, त्यानंतरच उपवास सोडायचा आहे. एकदा उपवास सोडायला बसलं की मध्येच उठायचं नाही, कोणाशीही विनाकारण बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं आहे. उपवास सोडल्यानंतर ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवायचे नाही, हवे तेवढे जेवण आपल्याला वाढून घ्यायचे आहे. मोबाईलवरती बघत किंवा TV बघत उपवास सोडू नये. बऱ्याच वेळेला TV स्क्रीनवरती किंवा मोबाईल स्क्रीनवरती निगेटिव्ह गोष्टी दाखवल्या जातात आणि याचा आपल्या मनावरती परिणाम होतो, आपली नकारात्मकता वाढू शकते. म्हणूनच TV बघत किंवा मोबाईल बघत उपवास सोडणे हे आपल्याला टाळायचे आहे. व्यवस्थित आपल्याला मनामध्ये विठ्ठलांचं, विष्णूंचं स्मरण करत मन शांत ठेवून उपवास सोडायचा आहे. आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे जर आपल्याला मिळाली तर आवर्जून आपल्याला वाघाटीची भाजी खाऊन हा उपवास सोडायचा आहे, कारण ह्या आषाढी एकादशीला या वाघाटीला अतिशय महत्त्व आहे. त्याचप्रमाणे जरी आपल्याला वाघाटीची भाजी मिळाली नाही तरी इतर सात्विक आणि हलका आहार आपल्याला घ्यायचा आहे.